आज शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सौ नमिताताई चौधरी संघ पुनीतजी यांच्या लग्नाच्या वाढदिवस निमित्त चौधरी परिवार मुंबई व चोखानी परिवार यांच्याकडून बेगर प्रभूजींना सेवा देण्यात येत आहे तरी नंददीप फाउंडेशन मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ चौधरी व चोखानी परिवारांचे शतशा आभारी आहे जय हिंद जय बाबा मेरी हार नहीं हूँ भा का साया खुद बहु साया इज्जत जमाने में शर्मसार नहीं होगी सो नहीं सकता बेटा सो नहीं सकता बेटे की हार तुम्हें स्वीकार नहीं होगी बेटे की हार तुम्हें स्वीकार नहीं होगी पूरा है भरोसा मेरी हार नहीं सृष्टीच्या निर्मात्या नको तुझा घोडा नको तुझी गाडी नको तुझा चिरेबंदी वाडा नको तुझे अंबर तारकांचे झुंबर फक्त दोन वेळेच्या अन्नाचे चार घास दे आणि शक्यच असेल तर रात्रीच्या मुक्कामाला एक छप्पर दे एक छप्पर दे प्रख्यात कवी माधव सरकुंडे यांची ही कविता खरंतर ही कविता नसून चौफेर उद्ध्वस्त झालेल्या माणसांची आर्त हाक आहे आणि ही आर्त हाक ऐकली असेल वेड्यांसाठी वेड्या झालेल्या एका ध्येय वेड्या तरुणाने आणि या तरुणाचं नाव आहे संदीप बाबाराव शिंदे व्याधी आणि व्यथा यांचा संयोग झालेली माणसं म्हणजे मनोरुग्ण आपण त्यांच्याकडे कायम तुच्छतेने हेटाळणीने बघत आलेलो आहोत खरं तर यांचं जीवन म्हणजे एक अंधारी गुहाच असते मात्र संदीप शिंदे नावाचा अवलिया सेवेची मशाल घेऊन या मनोरुग्णांच्या अंधार्या गुहेत शिरतो अशा अनामांच्या भटकंतीला निवारा पोटाला अन्न आणि योग्य उपचार मिळवून देण्याचा प्रयत्न करतो मोदा या गावामध्ये त्या बसस्टँडवर ही महिला अत्यंत वाईट अवस्थेमध्ये पडून होती अशा अवस्थेमध्ये तिला त्या ठिकाणावरून येथे नंददीप येथे आणलं आणि तिचे केस कर्तन करण्यात आले आणि तिच्या डोक्यामध्ये असलेली मोठी जखम त्या जखमेचं ड्रेसिंग करून मलमपट्टी करण्यात आली आणि आंघोळ करून तिला नीटनेटके कपडे नेसून देण्यात आले अर्थातच त्याच्या मदतीला समर्थपणे साथ देते त्याची सहचारिणी सौ नंदिनी संदीप शिंदे आणि यासाठी त्यांनी स्थापन केली नंददीप फाउंडेशन खर तर ही एक संस्था परंतु ही संस्था नसून यांचा स्वर्गच आहे होय यांच्यासाठी ही संस्था स्वर्गच ठरली आहे कारण या रुग्णांची कित्येक महिन्यांपासून नसते की केसांना कंगवा नसतो मध्ये येऊन हा ही खूप खूप जोरजोरात अशी जी, लंबी जीप काढायची जी, आणि प्रत्येक वाहनाला आडवायची अशा अवस्थेमध्ये बबिताताई रस्त्यांनी त्याला बवितताईला खूप लोक घाबरायचे आणि डॉक्टर मासोपचार तज्ज्ञाच्या उपचाराने आज बवितताई पूर्णपणे बरी झालेली आहे आणि दररोज सगळं साफसफाईच आमच्या निवारा केंद्राच्या साफसफाईचं काम ही पूर्ण करते अवहेरलेल्या मनकवड्यांची व्यथाच संदीपची जीवनगाथा बनण्याचा हा आरंभ होता कुणालाही किळस वाटावा असा हा प्रकार मात्र संदीप कोणतीही पर्वा न करता त्यांना बेघर निवारा केंद्रावर आणतो कालपर्यंत अक्षरशः मरणप्राय जीवन जगत असलेल्या या शेकडो मनोरुग्णांचा जणू पुनर्जन्मच होतो दून वर। वर फिरा, फिरा मा, में दोन वर्ष आधी सीमाताई अमरावती ते नेर रोडवर अशा कंडिशन मध्ये सीमाताईची मळलेले अंगावरचे कपडे आणि वाढलेले केस आणि अशा अवस्थेमध्ये सीमाताई रोडवर फिर फिरायची सीमाताईला नेर पोलीस स्टेशन मार्फत नंदाजी फाउंडेशन इथे दाखल करण्यात आलं सीमाताई लवकरच बरी झाली दोन वर्षापूर्वी पूर्णपणे आजारी होती आणि मा माझी परि अवस्था ठीक नव्हती परंतु ज जेव्हापासून मला औषधं वगैरे सर्वांचं प्रेम मिळत गेलं तस तसं मला त्यांच्याबद्दल आपुलकी निर्माण झालं संत बाबा अँड तुकडोजी बाबा दे आर माय बोथ आर माय आयडियल पर्सन्स आय लर्न टू देम हाऊ टू बिकम हॅपी इन लाईफ हा वाल्मी गोरे आहे बी इलेक्ट्रिकल इंजिनियर झालेला आहे परंतु याला पगार नोकरी, नोकरी लागली होती परंतु याला पगार जास्त पाहिजे असल्यामुळे हा नोकरी सोडून आला आणि जास्त पगारासाठी तो इकडे आला आणि गावाकडे आल्यानंतर त्याला रिकामा राहिला तो काही दिवस आणि नोकरी लागली नाही शेवटी त्याचं मानसिक संतुलन ढासळला आणि तो रस्त्यावर आला एका नाल्यामध्ये तो आम्हाला शिरपूर या गावामध्ये सापडला अत्यंत वाईट परिस्थिती होती आणि त्या ठिकाणावरून आम्ही त्याला ते आणलं त्याची आंघोळ पाणी कटिंग करून दिली आणि तो बोलायला लागला वर्मित प्रकाश गोरे बी मेकॅनिकल कंपनी युनिव्हर्सिटी या बेघर महिला प्रभूजींच्या हातामध्ये शंभरपेक्षा पेक्षा जास्त विविध प्रकारचे कडे आढळून आले आणि ते काढण्यासाठी आम्हाला कटर मशीनचा वापर करावा लागला संदीप या मनस्वी लोकांना मनोरुग्ण न म्हणता प्रभूजी म्हणतो त्यांची सेवा हीच प्रभूची सेवा असा त्याचा स्वामी विवेकानंदांच्या प्रमाणे विश्वास आहे यवतमाळ शहरात तो कुटुंबाचा पारंपरिक व्यवसाय करण्यास अठरा वर्षांपूर्वी आला सलूनचं दुकान सांभाळत त्याची प्रभूजी सेवा सुरूच होती नंदनवन फुलवण्याआधी काट्यांचा रस्ता पार करावा लागतो तो या जोडप्याने पापणीत पाणी आणि दृष्टीत स्वप्नांची गाणी घेऊन पार करणे सुरू ठेवले आहे तू

त्यापैकी पाचशे छप्पन्न व्यक्तींना दुरुस्त करून आपापल्या घरी त्यांचे पुनर्वसन करण्यात आले आहे संदीपच्या या सेवा कार्याला असंख्य यवतमाळकरांनी वेळोवेळी मदतीचा हात देऊन आम्ही तुझ्या सोबत आहोत याची ग्वाही दिली आहे संत गाडगी बाबा म्हणतात त्याचप्रमाणे संदीप नंदिनी भुकेल्यांना अन्न देत आहेत बेघरांना आसरा देत आहेत उघड्या नागड्यांना वस्त्र देत आहेत सात दे, देव गाही दिशी हो देव आभाळे सागरी देव आहे चराचरी देव शोधून पाही देव सर्वाभूता खाई देव देवा जात नाही देव नाही देवाळ देव नामा ही सेवावर्ती संदीप आणि नंदिनी आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या तमाम सेवाभावी लोकांनाही त्रिवार सॅल्यूट त्रिवार सॅल्यूट